मी माझी दक्षिणेकडील, मी ब व्यक्ती आहे, मी माझी दक्षिणेकडील जागा विक्री केली होती, पण मी आजारी असल्याकारणाने काकांची श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची देखील जमीन विक्री केली आहे आणि कमी दरात. हे आता कागदपत्र दिवाणी कोर्ट न्यायालयात आलेले आहेत, कारण मी काय याच्यावरच थांबलेलो नाही, पण कुठेतरी लोकांना असं कुणी करायला नाही पाहिजे, काकांनी पुतण्याची फसवणूक करायला नाही पाहिजे, म्हणून हे मी करत आहे. दोन्ही जमिनी त्यांनी काय सांगितलं आम्हाला कळत नाही, पण त्या खरेदी खतात सरळ लिहिलेलं आहे, सदर जमीन फेरफार 25-26 व दस्त क्रमांक 8619/2008नुसार आलेले आहे. म्हणजे त्याच्यात काय 11-15वर वाटणीपत्र 15 पानांचं आहे, त्याच्यात 11-15वर काय आहे वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याच्यात सदर जमिनीत जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, असं हे आहे. आणि कोण काय बोलत तू सही कशी केली खरेदी खतावर, पण त्याच्यात हे 5 नंबर मुद्दे होते ना खरेदी खत. आता हे खरेदी खत आहे 39 पानांचे आहे, याच्यात पान नंबर 10-39वर 38.70 गुंठेपैकी, कारण आमची पूर्ण जमीन किती आहे 38 गुंठे, त्याच्यातनं 19.35 माझी आहे दक्षिणेकडची, ती मी विक्री केली होती. हां, पण त्यांनी मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत, म्हणजे 38 गुंठ्याचे असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, हे तुम्हाला सगळे मी डॉक्युमेंट 100% आहेत आपल्याकडं, 50 फाईल झालेले आहेत त्याच्याकडं अंशपान. त्याने आत्ता केला आहे, आत्ता 2 वर्षानंतर मी 1 व 2 डिसेंबर रोजी 22 रोजी पनवेल तहसीलदार कार्यालयात, त्यावेळी DCP होते कोण, पंकज डाणे साहेब, त्यांना सांगून मी उपोषण केलं आणि साहेब पण मान हलवली का तुझ्यावर फसवणूक झाली म्हणून. या तहसीलदारांनी खरेदी खतातले 5 ऑप्शन डावलले आहेत, भ्रष्ट तहसीलदार आहे तो विजय तेलेकर. नाही, पोलिसांनी सरळ मला उत्तर दिले, पोलीस माझ्या बाजूने आहेत, बाजूने ना सांगत, सत्याच्या बाजूने आहेत पोलीस, देव आहेत. त्यांनी काय केलेलं आहे का सदर हे चुकीचा आकारफोड, म्हणजे फक्त त्यांनी साहेबांनी जगदीश शेलकर साहेबांनी असं लिहायला पाहिजे का सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, पण ती बाब बोलतो दिवाणी स्वरूपाची आहे असं, म्हणजे साहेबांनी माझ्या बाजूने म्हणजे चांगलाच अगदी ब्रह्मास्त्रच दिलेलं आहे माझ्याकडं, ते मला खरेदी खत रद्द करण्यासाठी उपयोगात येईल. कसं काय त्यांनी सरळ सरळ त्यांनी रिपोर्ट दिला आहे. हे बघा, हे आहे, मी तुम्हाला सगळे दाखवतो. एक 3 पानी पत्र मला दिलं आहे उत्तर त्यांनी माहिती अधिकारमध्ये. हां, याच्यात सरळ तुम्हाला पण मी पाठवली होती प्रत, साहेबांनी सरळ लिहिलेले आहेत, गुन्हे शाखेचे ते मेन आहेत. हे वाच तुम्ही, मी वाचतो बघा.
जगदीश शेलकर, पोलीस निरीक्षक गुन्हे, पनवेल तालुका पोलीस ठाणे, सविनय सादर. सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे यांनी सादर केलेल्या चौकशी अहवालाशी आम्ही सहमत असून अर्जदार यांनी केलेली तक्रार ही सर्वे नंबर 123-2 मौजे वावंजे गावमध्ये केलेल्या चुकीच्या आकारफोड विभागणीबाबत असून, म्हणजे त्यांनी साहेबांनी स्पष्ट हे केलेलं आहे चुकीचा आकारफोड. चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बदल, हे कोणी भूमी अभिलेख उपाध्यक्ष नाही नाही विषय संदर्भातच हे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे इथं, याच्यावर गुन्हा नोंद होईल. पण त्यांनी आता महसूल खाता आणि गृहमंत्री यांना मी जे पत्र दिलं होतं त्याच्या अनुषंगाने पण आता पोलिसांनी चौकशी आले. माझ्या काकाला समोर बोललो होता काल परवा दिवशी, नाही मी सांगतो, त्यांना बोलवलं होतं समोर, त्यांना सांगितलं हा हिस्सा कोणाचा, तो बोलतो माझा, पण मला काकांना सातबारा आहे, पण तो मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे, वाढीव सातबारा आहे. काकांना सातबारा केले तो वाढीव सातबारा. आणि आता जे त्यांनी 3 फेरफार बनवले 3889, 3890, 3892 हे बेकायदेशीर आहेत 2च दिवसात. कारण काका माझ्यासोबत होते त्यावेळी 1.5 वर्ष काकांनी, कारण वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र दौंडकर साहेब यांनी काय सांगितलं, नामदेव जमीन काकांची हडप झालेली आहे, काकांनी अर्ज करायला पाहिजेत. त्यांनी मला म्हणजे चांगलं साहेबांनी देव आहेत ते, पण मी बिलकुल नाही. ज्यावेळी मी माझी जमीन विकली होती 19/11/2019 रोजी सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने यांनी मोठी लाच देऊन तहसीलदारांना उपाधीक्षक भालेरावला 14 लाख रुपये दिलेत त्यांनी, मी सांगतो. कारण नंतर ते लोक फुटले काही आणि का मी मारणार होतो ना, हरामखोरांना माहीत होता. नाही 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 काय एक त्याच लायकीचे आहेत ते. कारण मी होतो आजारी, माझी हिंदुजामध्ये ट्रीटमेंट चालू होती, मी जर मेलो असतो तर काय झालं असतं विचार करा तुम्ही. ते लोक सांगत काय होते,
आता पुढे काय करणार तुम्ही?
पुढे दिवाणी दावात आहेत यांच्यावर दिवाणी कोर्टातून पोलीस फौजदारी व्हावी म्हणून माझा प्रयत्न आहे ते सगळे. मी पाठपुरावा करणारच आहे, मी पाठपुरावा करणार आहे. आता मी वकील आदर सन्माननीय चंद्राजी म्हात्रे साहेब हे मोठे जज आहेत.
वावंजे गावचा माजी सरपंच. मला तर वाटतं साधारणतः 29/7/2002 रोजी नामदेव शंकर गोंधळी हे आजारी असताना बेडरेटवर होते. त्यावेळेला त्यांचा सातबारा हा एका एजंटकडे गेला आणि त्या एजंटनी तो व्यवहार सिद्धार्थ भल्ला नावाच्या एक व्यावसायिकाशी केला. तो व्यवहार झाल्यानंतर असं झालं तर यांच्या हिश्श्याची जमीन जी होती ती दुसऱ्या बाजूला होती, पण हे ब शेतकरी म्हणून होते आणि अ शेतकरी म्हणून यांचे काका आहेत. जमिनीची कुठल्याही प्रकारची फोड झालेली नव्हती. मग आकार फोड ज्यावेळेला जमिनीची होत नाही त्यावेळेला जमीन घेणारा व्यावसायिक तो कोणी असू दे, पण आकार फोड करून घेणं हे जरुरी असतं. पहिला मुद्दा हा की आकार फोड करून जमीन घेतलेली नाही. त्यामुळे मी सांगू शकतो का भल्लाचा हिस्सा कुठला असू शकेल याच्यातून, जो मूळ शेतकरी आहे नामदेव शंकर गोंधळी जे सांगतात तोच त्याचा हिस्सा असू शकेल
दक्षिणेकडचा.
वाटणीपत्र कसं होतं?
आहे ना वाटणीपत्र, वाटणीपत्र होतं ना, वाटणीपत्र लिहिलं आहे ना त्याच्यावर.
हो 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 हे बघा, तुम्हाला मुळात मी सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला या जागेचा जर हिस्सा झालेला असेल, पोट हिस्सा जर झालेला असेल, तर ती जागा जी आहे ते शेतकरी 2 असतील किंवा 4 असतील, पण ते 4 शेतकरी मिळून ज्यावेळेला ठरवतील की बाबा नामदेव तुझा हिस्सा वरच्या बाजूला, आमचा खालच्या बाजूला, असं जर होईल तर त्या जमिनीचा क्षेत्र कुठल्या बाजूला ते समजेल. मग ते कुठल्या प्रकारे न समजतात हा भल्ला हा असा व्यावसायिक आहे की जो शेतकऱ्यांची फसवणूक नेहमीच करत असतो. माझ्याकडे तशी उदाहरणं पण आहेत, त्यांनी माझ्यासमोर यावा. मी आज पत्रकारांना सांगू इच्छितो का आम्ही जी पत्रकार परिषद आज घेतली नामदेव शंकर गोंधळी यांनी, तशी पत्रकार परिषद भल्लानी घ्यावा, त्यांनी सांगावा. त्याची जर आमच्या चुकी असेल तर आम्हाला मग त्यावेळेला मान्य करावं लागेल.
आम्ही येऊ, आम्ही येऊ.
पण तसा जर आज बघायला गेलो तर यांचा मॅटर जो आहे तो कोर्टामध्ये चालू आहे आणि कोर्टामध्ये चालू असल्यामुळे यांना न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण एक दुसरी गोष्ट असेल, म्हणजे जो मुद्दा ते सांगतात बरोबर, यामध्ये जमिनीची जी फसवणूक झालेली ना त्याच्यामध्ये बघा त्यांनी अ आणि ब दिली, त्यांनी ब जागा विकली होती असं त्यांचं म्हणणं आहे आणि अ जागा त्यांच्या काकाची आहे.
हां
पण आता नेमकं परिस्थिती काय आहे नेमकं? मग आता काकांची जमीन कोणाच्या नावावर आहे सध्या? काकांच्या नावावर आहे ना, ते मग भाड्याला ते नाही तिथे.
हां, मी
पण तुम्हाला सांगतो, आता वावंजे गावातून वसई विरार महामार्ग जातो, ही जी जमीन आहे त्या महामार्गामध्ये आहे, त्याच्यामुळं आता मुळात काकांनी इकडे यायचं नाही का तो काकांचा प्रश्न आहे.
बरोबर बरोबर.
पण नामदेव शंकर गोंधळी यांची इच्छा आहे की त्यांनी जी जमीन विकली ती ते क्षेत्र त्यांनी त्यांना दाखवलेलं आहे बिल्डरला. मग आता ह्याच्यामध्ये फसवणूक काय होते तर मुळामध्ये जो हिस्सा यांचा आहे हा हिस्सा नाही घेतला त्यांनी, काकांचा हिस्सा त्यांनी घेतलेला आहे, असं यांचं म्हणणं आहे.
दोन्ही घेतलेले, दोन्ही घेतलेले. आम्ही पैसे घेतले, मी कुठं नाही बोलतो. मी 4,30,000 गुंठ्याने विकले, तर त्याने आता दिवाणी कोर्टात त्याचे कागदपत्र आलेत, मी 2,15,000नेच विकले आणि 38 गुंठ्याचे पैसे घेतलेत. असं दाखवून खोटा तक्रार, तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी खोटा रिपोर्ट. तर मंडळ अधिकारी सरळ सांगितलं मला का माझ्याकडनं चूक झाली. तलाठी सांगतो तुला जमीन पाहिजे काय पाहिजे, तुम्हालाच माहीत आहे काँग्रेस भवनमध्ये मिटिंग होती त्यावेळी काय झालं, 40 लाख रुपये जास्त मागतो ना तो, मी 83 लाख घेतले, तो 1 कोटी 20 लाख मागत होता, तुम्हाला तर माहीत आहे. मग असं होऊन मग हे अडतं कुठं, हे माझेच भाऊबंद त्यालाच फॉर आहेत. थांबा साहेब थांबा, काकाच्या मुलांनी, मी ज्यांच्यासाठी भांडतो त्या काकाच्या मुलांनीच खोटं ॲफिडेविट केलं आहे. आता हे सांगायला पाहिजे, हे माझ्याकडे पुरावे आहेत. काकाचं वय लिहिले त्याच्या थांबा साहेब,
आता या जमिनीचा मोबदला कुणी घेतलेला आहे का आता? काय
दिवाणी कोर्टातूनच त्यांच्यावर हे आहे,
ते भेटला का त्याला?
खरेदी खत आहे ना, हे बघा ना, खरेदी खतात तुम्ही बघू शकता, खरेदी खतात बघू शकता तुम्ही. 5 मुद्दे डावलले आहेत तहसीलदारांनी आणि समोरचा माणूस मला जमीन 2 वेळा तयार झाला, पण हा नाटक करतो, त्या बोलतो मी करेल, कसं करशील तू?
म्हात्रे साहेब
मुळात नामदेव शंकर गोंधळी यांनी त्यांचा एकच हिस्सा विकलेला होता. असं असताना 19 दुने 38 गुंठ्याचं खरेदी खत झालं कसं, पहिला माझा प्रश्न आहे. आणि हे सातबारा होऊनसुद्धा नंतर नामदेव शंकर गोंधळी यांनी ज्यावेळेला कारवाई केली त्यावेळेला त्यांचा सातबारा त्यांनी पूर्ववत केलेला आहे.
पूर्वज झाला.
आता पूर्वत केले साहेब, पण
याच्यामुळे 100% यांचा गुन्हा आहे.
आणि 2 वर्षांनी पूर्ववत केलेलं आहे साहेब. मी जर मेलो असतो मग हे ऐकले असते का नालायक साले? हरामखोर आहे ते लोक. यांना शासन व्हायला पाहिजे आणि मी शासन होण्यासाठी धडपडणार शेवटपर्यंत. बघा तलाठी खोटा रिपोर्ट काय सांगतो आमचा, नाही ना मी सांगतो बघा.
वाचून दाखवा, वाचून दाखवा.
पोट हिस्सा फेरफार कुठला बनला? 3667. पण माझ्या काकाने कोणाला हरकत घेतले 3637ला फेरफारला, असं त्यांनी बनलं आहे रिपोर्ट. आणि हे 3637 फेरफार कोणाचा आहे? पांडुरंग धर्म पाटील यांचा आहे. म्हणजे हा तलाठी खोटा रिपोर्ट आहे आणि ते मान्य केलं त्यांनी. तलाट्यांनी तलाठी परत आता आले तिकडे, बदली केली होती, पण ते घाबरत पण नाही कोणाला.
कोर्टात
कोर्टात माझी पूर्ववत माझा सातबारा करावा आणि यांच्यावर गुन्हा नोंद करावा.
आणि बाकीचे अधिकारी
मेन म्हणजे गुन्हा नोंद यांच्यावर. आणि याच्यासाठी मी धडपडणार आहे पूर्ण. आता सिद्धेश म्हात्रे, चंद्रराजजी म्हात्रे आहेत, मी यांना आता काढून टाकलेलं आहे.
वकील,
वकील आमचे अरविंद या त्यांनी चुकीचा आकारपोट दिलाच नाही.
आता वकील कोण आहे तुम्ही?
मेन माझा चंद्रराज म्हात्रे, आता माझे हे होते अरविंद चांबले, 6 वकील बदलले, भल्ला त्यांना मॅनेज करतो. मी सांगलं अरे मी पकडतो त्यांना, वकील तो मॅनेज करतो, मी पकडतो त्यांना, कारण माझा 10वीपासून अभ्यास आहे. या काकांची 3 शेतं मी नावावर केली 21 लोकांना आणून. बघ हे त्यांचे वारस होते, या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी सह्या दिल्या. आणि मी काकांची जमीन विकीन का? अगोदर त्यांच्यात अतिक्रमण होतं तर मला शिव्या घालत होते का हा मरेल आता ना माझी जमीन विकून चालले, थांबा साहेब. आणि आता त्याचा पूर्ण हिस्सा नावावर झाले त्याचे, तरी तो त्याचा दोस्त झाले. एक कुठेतरी
ते काका तुमच्या सोबत आहे ना आता,
आहेत ना, 1.5 वर्ष त्यांनीच सह्या केलेत ना.
आता देखील
अहो आता नसू दे ना, त्यांनी काहीतरी आता काय मी सांगू, काहीतरी झालं असेल, त्याला काहीतरी दिलं असेल चहा पाणी त्यांनी. मग मी बघतोच ना मी तो भल्लाला. चुकीचं काम केलं. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, खोट्या तक्रार केसेस कुणी केले? तलाठी संजय भानुदास बिक्कड आणि मंडळ अधिकारी तळोजा पाचनंद संतोष कचरे यांनी खोट्या तक्रार केसच्या आधारे हे पूर्ण जमीन नावावर केले आहे. पण मी बरा झाल्यामुळे ते घाबरले, आता काय करायचा. मग त्याने अजून एक सातबारा वाढवलेला आहे. पण आता हे साहेबांनी मला जो रिपोर्ट दिलेला आहे शेलकर साहेबांनी, आणि मी 4 महिने उपोषण केलं. नितीन ठाकरे साहेबांनी मला नुसता बोलले फोटो काढायला जात, तुम्ही कसे 3 सातबारे केले. मी पण नामदेव ते माझ्यासाठी बिचारे मला बोलतो रोज तू ड्युटीला जा. त्यांनी माझी नोकरी वाचवलेली आहे, देव आहेत ते माझ्यासाठी नितीन ठाकरे साहेब. आणि शेलकर साहेबांनी मला चांगला रिपोर्ट दिलेला आहे, त्यांच्याशी मी 2-3 वेळा भेट घेतलेली आहे गुन्हे शाखेचे. आणि त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल असं नाही लिहिला, पण चुकीचा आकारपोट म्हणजे त्यांनी बदल केलेला आहे.
क प्रत नकाशा कुठे आहे तुमच्याकडे आता तरी?
हे बघा, हा कप्रत नकाशा म्हणजे हाच आहे, जे बॅनरवर लावलेच आहे ना तोच कप्रत नकाशा आहे आणि तो रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे. याच्यात वाटणीपत्रानुसार हिस्से पडतात. पण आता जे दिलं आहे मला, आता पूर्ण मुख्याधिकारी रायगड अलिबाग यांनी पण माहिती अधिकारमध्ये मला दिलं आहे माहिती. हां, संदेशजी शिर्के साहेब यांनी पण दिले आहे. कसं तुम्हाला जर मान्य नसेल तर 30 दिवसात अपील करू शकता. मी आता अपील करणार आहे. खरेदी खतात हे आहे ना साहेब, हां, पत्रकार हेच मला विचारतात, तेच मला त्यांना सांगायचं आहे का ते सदर जमीन फेरफार 25-26 व रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक 86/19/2008 नुसार, म्हणजे त्यात खरेदी नकाशा आला ना पान नंबर 11-15 वरचा, हा 2008 साली अलग झालेला आहे, फक्त मोजणी झाली नव्हती साहेब, फक्त हो सागर साहेब.
35 तुमचं होते आणि उर्वरित 19.35 अलग झालेलं होतं, अलग झालेलं होतं. थांबा ना साहेब, गोंधळे साहेब, गोंधळे साहेब, आम्हाला एकदम उत्तर करा.
हां
तुमचं 19.35 वेगळं होतं, बरोबर आहे?
बरोबर.
तुम्ही खरेदी कसं कोणाचं केलं?
हां, खरेदी खत माझ्या जमिनीचं केलं, सर्वे नंबर 123चा 2 पैकी 19.35 गुंठे जमिनीचा विषय आहे.
किती सर्वे नंबर? 123चा 2.
हे खरेदी खत पान कितीवर आहे? 10/39वर आहे.
तुम्हाला जरा सुटसुटीत समजेल अशी माहिती सांगा का तुम्ही बोलता तुमचं 19.35 क्षेत्र तुमचं होतं, 123च्या 2 मध्ये तुमचं क्षेत्र होतं, बरोबर आहे?
बोला बोला बोला, सांगा. बरोबर आहे, बरोबर आहे, दिलं,
त्याचं तुम्ही खरेदी खत करून दिलं 19.35चं, त्याची तुम्हाला रक्कम आली, मोबदला रक्कम तुम्ही रजिस्टर ॲग्रीमेंट करून दिलं भल्ला यांना का कोण असेल त्या पार्टीला.
बरोबर आहे, आली, बरोबर.
राहिला आता विषय तुमच्या उर्वरित 19.35चा काकांच्या जमिनीचा, त्यांनी खरेदी खत केलेलं आहे, पार्टीसोबत खरेदी खत केलेलं नाही आहे.
गुंठ्याचा काकांच्या याचा नाही केलं, नाही केलं.
मग ती जागा खरेदी खत नसताना याच्या भल्लाच्या नावाने कशी झाली?
हां, खोट्या तक्रार केसेस.
नाही नाही नाही,
कशी झाली?
हा, मी तेच तर सांगतो तुम्हाला, खोट्या तक्रार केसेस खरेदी खतात मी 38 गुंठ्याचे पैसे घेतले आहेत.
जावा कसं आहे?
हा मुद्दा खरेदी खतात पान नंबर 16/39वर आहे. मला मिळालेली रक्कम ही सर्वे नंबर 123 व हिस्सा नंबर 2ची आहे, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं लिहिले आणि माझी सही घेतली. पण मी काय बघितलं, अरे खरेदी खतात अजून 5 मुद्दे आहेत ना, हा जरी मुद्दा असला एकाच याच्यावर त्यांनी केलेला आहे पूर्ण त्याच्या. मी सांगतो ना, ते काय सांगता, पण त्यांना सातबारा वाढीव सातबारा केलं ना, तिसरा सातबारा पूर्वीसारखाच केलं त्यांना, पण तो वाढीव सातबारा आहे. जमीन आहे 38.70 गुंठे, पण तिला अजून 19.35ने अजून वाढवलेलं आहे. कुणी हे अधिकारी फसवतात गरीब शेतकऱ्यांना. आता माझ्याकडे 2 पैसे आहेत म्हणून मी भांडतो, तर गुन्हा नोंद व्हावा म्हणून आता मी अपील करणार आहे सगळ्यांच्या अर्जाचा.
ते सांगा फक्त.
बाबा आता सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे जगदीश शेलकर साहेबांनी लिहिलेलं नाही त्याच्यात, पण चुकीचा आकार बोर्ड हे लिहिलेलं आहे त्यांनी. चुकीचा आकार बोर्डमध्ये
लास्ट मोमेंटला
ऐका
हां
तुमची मागणी कुणाकडून आहे आणि त्यांच्यावरती कशा प्रकारचा आम्हाला न्याय मिळावा ते मुद्दे सांगा.
आता ना जे तुमचं म्हणणं आहे ना, आता एक 2-3 मिनिटामध्ये 5 मिनिटामध्ये तुम्ही सर्व सांगा.
हां 5 मिनिटं सांगतो मी. हे सगळे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल भूमी अभिलेख उपाधीक्षक भालेराव साहेब अगोदरचे, आता प्रदीप जगताप साहेब आहेत, हां, आणि तहसीलदार विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खतातले 5 आणि इतर 3 असे ऑप्शन डावललेले आहेत. आणि जमीन 19.35 विक्री केली असताना 38 गुंठे त्याच्या नावावर केलेले आहे. न्यायनिर्णय 9/12/2021 रोजीचा. तहसीलदारांनी या निर्णयामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस हे तहसीलदार, उपाधीक्षक, तलाठी हे जिम्मेदार आहेत. त्या काळात त्यांनी मला भांबावून सोडला होता, त्याच्यामुळं मी आईचा उपचार करू शकलो नाही. ही माझी खंत आहे. माझ्याकडे पैसे असून सुद्धा तिला मी मेडिक्लेम असताना 4 लाखाचा, आता 5 लाख झाला आहे, मी तिला हॉस्पिटलला ॲडमिट करू शकलो नाही. माझा एवढा राग आहे त्यांच्यावर.
त्या समोर यावे ना त्यांनी, ते विजय तलेकरनी. आणि तहसीलदाराला आता एक 10 दिवसापूर्वी सांगितलं आहे का, निवडणूक झाल्या झाल्या एक पत्रकार परिषद लावा, त्यांना समोर आणा, तुला न्याय देतो असं सांगितलेलं आहे विजय पाटीलांनी. मला न्याय काही दिला नाही. प्रांत साहेबांनी पण सांगितलं तुला न्याय देतो, दिला नाही. माझा आता माझ्या आईचा मृत्यूला हेच कारणीभूत आहेत.
एकूण आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी आता यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा.
कोणाकोणावर?
तहसीलदार विजय तलेकर, उपाध्यक्ष भालेराव, त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, सौभाग्यवती ज्योती मरकटे, रूपनवर हे कर्मचारी, वसंत उगले मोदनी कर्मचारी, त्यांनी चुकीचा लगतधारक दाखवलेले आहेत. हे सगळे लाच घेऊन भल्लाकडनं, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर काय सांगत होता, हे सब तुम किया है, या काकाच्या समोर सांगत होता, पण ते काका काहीच बोलले नाही. अरे तुझ्यासाठी मी भांडतो आणि तू बोलायला पाहिजे त्याला, काहीच बोलला नाही. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेले आहेत, पण साहेबांनी तसं जगदीश साहेबांनी चुकीचा आकारबोर्ड केला आहे असं लिहिलं ना स्पष्ट. आणि हे मला दिवाणी दाव्याच्या कामी उपयोगात येईल आणि मी त्यांना सांगणार आहे की यांच्यावर गुन्हा नोंद करा. ते काय सांगतात, आता आम्ही कोर्टात दिवाणी त्या कोर्टाने आम्हाला सांगायला पाहिजे यांच्यावर गुन्हा नोंद करा, आणि मी त्यासाठी पाठपुरावा करणार आहे.